आजपर्यंत माझा मोबाईल ट्रेनिंगमध्ये कोणी ऐकला असं कोणी एखादं उदाहरण सांगा. म्हणजे मानवमध्ये काम करणारा माझा फ्लाईट मोडवर मोबाईल, तुम्हाला फ्लाईट मोडवर तिथं व्यवहार मानवाचं काम करत होते म्हणून त्या मान प्रहार व्हायला. आजपर्यंत माझा मोबाईल कधी कुण्या ट्रेनिंगमध्ये ऐकलेला आहे, बाकी ठिकाणी ठीक आहे. त्याचं कारण काय असं, कारण मी जेव्हा आपल्यासोबत असतो तेव्हा मला असं वाटतं की याच्यापेक्षा जगात मोठं कामच नाही. ज्यावेळेला आपण इथं काम करतो ना त्यावेळेला मला ते माझं वैयक्तिक मत असू शकते की यापेक्षा माझ्यासाठी महत्वाचं काम असू शकते एखादं, असं मला तरी वैयक्तिक वाटत नाही. असं सगळ्यांचं मत असं असणं जरुरी नाही, पण असा विचार करा. आणि माझा आतापर्यंत काही बंद पडलं नाही. सगळ्यात महत्वाचं काय, माझा मोबाईल बंद असते ते आता सगळ्यांना माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा कळालेलं असते की मी जेव्हा मोबाईल बंद करतो ते दोनच परिस्थितीत करतो. एक तर मी माझ्या वरिष्ठाच्या समोर असतो त्यावेळेला करतो, किंवा आजपर्यंत माझा मोबाईल ट्रेनिंगमध्ये कोणी ऐकला असं कोणी एखादं उदाहरण सांगा. म्हणजे मानवमध्ये काम करणाऱ्यांना माझा फ्लाईट मोडवर मोबाईल, तुम्हाला फ्लाईट मोडवर नाही तिथं व्यवहार मानवाचं काम करत होते म्हणून त्या मान प्रहार व्हायला. आजपर्यंत माझा मोबाईल कधीच कुण्या ट्रेनिंगमध्ये ऐकलेला नाही, बाकी ठिकाणी ठीक आहे. त्याचं कारण काय असं, तर मी जेव्हा आपल्यासोबत असतो तेव्हा मला असं वाटतं की याच्यापेक्षा जगात मोठं कामच नाही. ज्यावेळेला आपण इथं काम करतो ना त्यावेळेला मला ते माझं वैयक्तिक मत असू शकते की यापेक्षा माझ्यासाठी महत्वाचं काम असू शकते एखादं, असं मला तरी वैयक्तिक वाटत नाही. असं सगळ्यांचं मत असं असणं जरुरी नाही, पण असा विचार करा. आणि माझा आतापर्यंत काही बंद बी पडलं नाही. सगळ्यात महत्वाचं काय, माझा मोबाईल बंद असते हे आता सगळ्यांना माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा कळालेलं असते की मी जेव्हा मोबाईल बंद करतो ते दोनच परिस्थितीत करतो. एक तर मी माझ्या वरिष्ठाच्या समोर असतो त्यावेळेला करतो, किंवा मी मुलांमध्ये किंवा शिक्षकांमध्ये असतो त्यावेळेला करतो. हे सगळ्यांना माहीत झालेलं आहे. आणि एकदा माहीत झालं की मग सवय होऊन जाते. एकदा माहीत झालं की सवय होऊन जाते. आपल्याला वरिष्ठाची सध्या घेणे देणं नसते, कारण आपण ऑन ड्युटी आहोत, आपल्या घरच्याचाच प्रॉब्लेम असते फक्त. पण हळूहळू त्यांना पण सवय होते, बरोबर आहे. माझ्या घरच्या सवय झाली नसेल ना माझी नावेला आता का होईना. परत या पुस्तकाकडे येऊया. या पुस्तकामध्ये जे दिलेलं आहे, आता हे लिहायचं आहे माहिती आहे सगळ्यांना, बरोबर आहे. बरेच जण आता म्हणजे तलवारीला धार लावून येतात म्हणतात ना, तसं धार लावून आले असते. बघा, कारण खूप दिवस झाले लिहिलेलं नाही ना, खूप दिवस झालं लिहिलेलं नाहीये, आता भरपूर लिहायचंय. या प्रशिक्षणाचा हेतूच काय, लिहिणं असं आहे. हे पूर्ण लिहायचं, याची PDF करायची आणि ती कोणाला तरी पाठवायची. हा या प्रशिक्षणाचा हेतू आहे, बरोबर? असं ऐकलेलं आहे ना.
हो म्हणा नाही म्हणा, बरोबर काय की आपल्याला गेल्यानंतर 5 दिवसामध्ये हे पूर्ण करायचंय, 5 दिवसामध्ये याला पूर्ण करायचंय. आणि हा हेतू आपल्याला माहित आहे म्हणजे पण चांगला आहे. काही काही जणांनी चांगला पेन, शाई, कांडी असं पण विकत घेतलेलं दिसू लागलं, बरोबर आहे की आपला जो रुटीन पेन आहे त्याने काही जास्त लिहायची गरज पडत नव्हती. पूर्वी तरी टाचन लिहावं लागायचं, म्हणजे एक पान भर तरी लिहावं लागायचं. आता तर तेही बंद आहे. म्हणजे कधी कधी तुम्हाला आठवत असाल आपण 2 सह्या सोडून पेनीने काहीच लिहिलेलं नाही. आता आपल्या जीवन दैनंदिन जीवनाचा जर भाग पाहिला ना तर 2 सह्या आपण गेल्या गेल्या करतो ना त्या, तर त्या सह्या सोडल्या तर आपण कधी कधी, मी म्हणत नाही सगळे दिवस तसे जातात, पण काही दिवस आपल्या असे आयुष्यातले असे पण जातात की ज्या दिवशी आपण त्या 2 सह्याशिवाय काही लिहिलेलं नसतं. पण इथं काही भरपूर लिहायचं म्हणून आपण भरपूर तयारीने आलो. कारण याचं उद्दिष्ट काय? ते लिहिणं. याचं उद्दिष्ट काय? ते लिहिणं. मी जिंतूरमधली एक प्रतिक्रिया ऐकली होती छान, तिथं त्यांनी एका शिक्षकाने तिसऱ्या दिवशी हे मॉड्यूल पूर्ण केलं होतं. तिसऱ्या दिवशी हे लिहिण्याचं काम पूर्ण केलं होतं, त्याचा छान यथोचित सत्कार पण झाला. ते पाहिल्यानंतर दुसऱ्या बॅचला एक जणानं दुसऱ्या दिवशी ते लिहिलं. ते काय म्हटलं का ग्रीन बुकचं रेकॉर्ड काय की ही पुस्तिका 3 दिवसात पूर्ण होती, चला मी मोडून टाकतो. त्यानं कितव्या दिवशी? दुसऱ्या दिवशी पूर्ण केलं. आपल्यापैकी कोणी पहिल्या दिवशी करू नका म्हणजे बस. हे लिहायचं हे खरं आहे, पण हे काही लिहायला पण जमलेलं नाही, हे पण समजून घ्या. हे लिहायचं हे खरं आहे, पण आपण जे जमलेलो आहोत ना ते लिहिण्यासाठी नाही जमलेलो. आपला जमण्याचा हेतू वेगळा. आपला जमण्याचा हेतू एक आणि एकच आहे, तो म्हणजे विद्यार्थी. आपल्या जमण्याचा हेतू एक आणि एकच आहे, ते म्हणजे आपलं लेकरू, आपला विद्यार्थी, एवढाच हेतू. त्या अनुषंगाने जे जे करणे अपेक्षित आहे ते सगळं आपल्याला करायचं. पण त्याचा अर्थ ते लिहिणं हेच टार्गेट आहे, कृपया तसं ऐकू नका. म्हणजे मी प्रशिक्षणाचे अनुभव खूप सारे ऐकलेले, ऐकत राहतो, फिरत राहतो. कालच्या शनिवारी सुद्धा गंगाखेड, पालम आणि पूर्णा या 3 तालुक्याचं ऐकण्यात आलं. तिथं प्रशिक्षण कशा पद्धतीने होतंय, त्यांच्या कन्सेप्ट कशा क्लिअर होत चालला, कंटेंट कसा चालला त्यांच्यापर्यंत, हे सगळं पाहत फिरतोय. आणि थोडा छंद पण आहे. आता मला परभणीला ते